हॅलो नमस्कार, Anita Rakh ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. तर आज म्हणत असाल हा व्लॉग कुठला आहे, तर हे आहे माझ्या आईला ॲडमिट केलेल्या दवाखान्यात. खूप दुखत होतं तिचं कंबर, एक पाय. 2 दिवस कसलीच झोप नाही आली. 2-3 दिवस अगोदर दवाखान्यात घेऊन गेलेलो, पण तिला कसलाच फरक पडला नाही. खूप आजारी आहे ती आणि काही कळेनाच नेमकं काय झालं. तर आज हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं, सलाईन वगैरे लावली. तर बघू आज कसं होतंय काय होतंय, कारण की तिला खूप खूप म्हणजे खूप त्रास होतोय. एक साईडचा कंबर, मणका आणि एक पाय खूप म्हणजे अतिप्रमाणाच्या बाहेर दुखते, काहीच कळेना. डॉक्टर बोलले ब्लड टेस्ट करायला दिले. डॉक्टर बोलले रिपोर्ट आल्यानंतर बघू कसं आहे काय.
तुरंत चाहिए क्या?
हाँ.
रिपोर्ट आने पर देता ना.
हाँ.
रिपोर्ट लेके आओ, देता
रिपोर्ट अप्रूवल नहीं होता उसके बिना, पेमेंट के बिना.
हो जा.
काय काय चेक करायचं?
दोन टेस्ट आहेत, मोठे मोठे टेस्ट आहेत सिव्हिल सेंटर.
ब्लड टेस्ट ना, रक्त किती ते.
रक्ताचे 2-3 टेस्ट आहेत.
आकार सलाईन लावून पडली जागाला.
आहे का 1200 रुपये?
हा आहेत नाही
हाँ, किधर
कॅश द्यायची का लगेच? रिपोर्ट आले घेत नाही का?
ते बोलते पैसे दिल्याशिवाय रिपोर्टच बाहेर निघत नाही.
<laughs>
है ना भैया? पैसा दिए बगैर रिपोर्ट बाहर नहीं आता ना.
अप्रूवल डॉक्टर जो हमारी MD madam है वो
वही अप्रूवल और बाहर एक ही मतलब है.
वो मराठी में बाहर बोलते हैं हम लोग.
अंगूठा अंदर कर अंगूठे
<laughs> पैसे दिल्याशिवाय रिपोर्ट बाहेर निघत नाही.
आधा पेमेंट लेके जाओ, आधा रिपोर्ट के बाद करो. चलेगा ना?
ठीक है.
कितना टाइम लगेगा रिपोर्ट आने में?
20 मिनट.
20 मिनट में आएगा?
हाँ जी.
पैसे का टेंशन मत लो.
20 मिनट में रिपोर्ट आएगा. हम लोग इधर ही है.
बोलो, OTP बोल दीजिए.
माझ्या आईचं रक्त बघू का? कोण आलाय बघा?
कोण आहे लाटे असं कोण आहे?
लाटे तुम्ही फोन लावला असेल.
त्याला फोन नाही.
या मग.
बेटा
हाँ आओ शेट शेट आ गए. येऊन मामी के बडे दामाद आ गए.
कुणाला ऍडमिट केलं?
सासू.
हा, मग बोलले नाही तुम्ही येताना.
सासूला दुखत. अहो आता लय कंबर दुखत होती म्हणून घेऊन आलतो आम्ही तिला.
म्हणजे मला बोलले तेव्हा म्हणलं चला बघू.
नाही.
मला वाटलं नॉर्मल असेल. अरे नाही, कसले बी गोळ्या खाल्ल्यात पहिल्यापासून. ते डॉक्टर म्हणतो गोळ्या नका खाऊ. आता बघू, आता हे रिपोर्ट आल्यावर कळेल.
बरं.
अहो ती गोळ्याच लय खाती.
कुठून खाल्ले गोळ्या?
वाताच्या ह्याच्या.
गोळ्या चालू आहेत ना त्यांच्या. तर आता त्यांना काय अडाणी कळत नाही कोणती गोळी कधी खायची.
हा, म्हणजे हा.
आपलं धर ओढ सोड खा.
शरीरामध्ये ते सगळं पाणी नाही झालं, गोळ्या खाल्ल्या. फोन कसा आला मला?
याला म्हणते तर आयत्याव पायतं गाडी.
बोला ना.
हे शेट त्या शेटला घेऊन आले तर गाडीवर.
हॅलो.
याला म्हणते तर आयत्याव पायतं. नेटच नको हा दाजी, सगळं आयतच पाहिजे हा. होय.
ते चालले होते पेट्रोल भरायला, मला बघून येऊ आतमध्ये.
हा का?
जर 3 दिवसात ह्या गोळ्या जर नाही
सासूला ऍडमिट केलंय आणि दोघं साडू साडू
जर नाही झालं स्किन तर मग त्याच्यावर पुन्हा ट्रीटमेंट घ्यायची.
त्या पण आल्या आता. माझ्या कशाचं
स्किनचं बोलला ना डॉक्टर, मला डाऊट वाटतो.
डाऊट म्हणजे ती नागिनचा प्रकार त्याचा.
हां, नागिनचा प्रकार. आता ह्या गोळ्या जर ठीक झालं तर मग ती नागिन आहे का नाही ती चेक करायचं.
हां हां, नागिन आहे का नाही ते चेक करायची. पण मला बी तसंच वाटतंय की ती नागिनच असेल म्हणून.
ऐका ना,
नागिन आल्यावर कसं होतं तसंच झालंय सगळं. इथं सगळ्या फोड्या आल्यात एक साईडला.
ते आताच बिल आहे ना, सकाळचं 500,
इथं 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 पूर्ण, इथं एक पूर्ण एक साईडला दिलं इंजेक्शन इन्फेक्शनचं सकाळी, काय माहीत आता.
सकाळचं 500 झालं ना.
दाजी जेवले तुम्ही?
जेवण कुठं काय जेवलंय?
जेवून यायचं ना, बारीक झालंय तोंड दाजीचं. लोक म्हणते हेच पेशंट आहे का काही, इथं डबा दिला. हे रिपोर्ट बिपोर्ट चेक केले सगळे. हे रक्ताचे रिपोर्ट चेक केले, तर ब्लड टेस्ट केलंय माझ्या
नको.
अंगातलं नुसतं रक्त काढून रक्त वाढलं, पण अंगात 4 पॉईंट रक्त वाढलं, 6 पॉईंट होतं. अगं रक्त का 6 पॉईंट होतं, 4 पॉईंट रक्त वाढलं माझ्या आईचं. ह्या जावाने लईच केळण बिळण चाललं, टरबूज चाललं, लई सेवा करतो ह्यो जावाई. ते कसं मारक्या बाई लागत बघत आहेत. खाता का काय मला? हे बघा आता माझ्या आईचं संपलंय सलाईन आणि आम्ही आता जातोय घरी. तोंड बघा कसं झालंय तिचं, गळून गेली, भूक लागली असेल आता. आम्ही आता जातो घरी, सलाईन संपलं. बिचारी कामावून आली धावत पळत, धावत धावत उन्हातानाचं घाम गेला म्हणते कप भर किलो भर एखादं लिटर पाणी गेलं का त्या अंगातलं? 2 लिटर गेलं. तर आता मी जातो घरी. माझ्या याचं सलाईन काढलंय, सलाईन संपले. आता भूक लागली, जेवतो. धुणं राहिले, भांडे राहिले, माझ्या घरी लय मोठं काम आहे. तशी काय बघतीस?
मला पाणी नाही लागलं.
मला नको पाण्याचं सांगू आम्हाला, आमच्याकडेच पाणी नाही.
हे बघा, तुझा व्हिडिओ चालू केला. अय्यो, नको नको, लाजती का म्हणून. तर फायनली आमची खूप वेळानंतर सुट्टी झाली. सिस्टरला बोललं सुई वगैरे काढून द्या, माझी आई खूप दमली होती आणि जेवली पण नव्हती सकाळी, त्यामुळं मग जाऊया म्हणलं घरी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा सेकंड व्लॉग होतो. बाय.